तर हा संपूर्ण शिवप्रेमींचा हा अपमान आहे, ही निषेधार्ह घटना आहे आणि म्हणून याचा सर्व शिवप्रेमींच्या वतीनं, जिल्हावासियांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. खरं तर ही घटना समजल्याच्या नंतर तातडीनं मी या राजकोट किल्ला परिसरामध्ये दाखल झालो, वस्तुस्थितीची पाहणी केली आणि त्याचबरोबर तुमच्याशी प्रतिक्रिया देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. खरं तर आज म्हणजे नौदलाच्या दिवशी आज वर्षसुद्धा पूर्ण झालेलं नाही. डिसेंबरमध्ये 4 डिसेंबरला हा पुतळा लोकार्पण करण्यात आलं, अनावरण करण्यात आलं आणि आज ऑगस्ट आहे. जवळजवळ 8 ते 9 महिन्यामध्ये या पुतळ्याचा अशा पद्धतीनं पुतळा त्या ठिकाणी कोसळला गेला. खरं तर जे याबाबत जबाबदार आहेत, म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे कार्यकारी अभियंता आहेत सर्वगौड, हे या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत. कारण जे ठेकेदार आहेत, जे कॉन्ट्रॅक्टर यांनी नेमलेले आहेत, हे अशाच प्रकारचे बेजबाबदार आहेत, भ्रष्टाचारी आहेत आणि त्याच्यामुळे जे काम आहे हे काम निकृष्ट दर्जाचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. खरं तर या सगळ्या परिसरामध्ये एवढा मोठा पुतळा उभारत असताना तशा प्रकारचं एक चांगलं फाउंडेशन त्या पुतळ्याच्या उंचीप्रमाणे, त्याच्या सगळ्या वास्तूप्रमाणे तशा प्रकारचं फाउंडेशन अपेक्षित होतं, पण तशा प्रकारचं फाउंडेशन या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान या ठिकाणी झालेला आहे. खरं तर मी या निमित्तानं एवढंच सांगेन की जिल्ह्यामध्ये या विषयाच्या संदर्भामध्ये ज्यावेळी उभं होत होतं त्यावेळी सगळ्यांच्या तक्रारी होत्या या कामाच्या बाबतीमध्ये. हे कामं निकृष्ट आहेत, या ठिकाणी अनुभवी ठेकेदार नाहीत, पण याच्याबद्दल कुठलीही त्या सगळ्या तक्रारीला दखल घेतली गेली नाही आणि म्हणून आज ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांनी 350-400 वर्षापूर्वी जे किल्ले बांधले ते किल्ले आजही त्या ठिकाणी ताटमानेनं एक इतिहासाचे साक्षीदार म्हणून, छत्रपतींचं कार्य म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत. पण ज्या छत्रपतींचा पुतळा जो उभारला गेला तो एका वर्षभराच्या आत त्या ठिकाणी कोसळला जातो, म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या शिवप्रेमींचा हा या ठिकाणी अपमान आहे. आणि म्हणून आम्ही शिवसेना म्हणून या ठिकाणी गप्प बसणार नाही, शिवप्रेमी म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. याच्याबद्दलचा एक जोरदार आंदोलन याच्यामध्ये आम्ही घेऊ. तातडीनं सरकारनं या सगळ्या याची पाहणी करावी, जे संबंधित अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई करावी, गुन्हे त्यांच्यावर नोंद करावेत, त्यांच्या भ्रष्टाचाराची सगळी चौकशी करावी आणि नव्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुन्हा एकदा नव्यानं एक चांगला पुतळा या ठिकाणी पुन्हा उभा करावा, ही मागणी छत्रपती शिवप्रेमींची या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये आहे. आणि म्हणून आक्रमक आंदोलन त्या ठिकाणी करणार, कारण हा संताप आहे, हा निषेध आहे.
ही निषेधार्ह बाब आहे आणि म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान त्या ठिकाणी सहन करणार नाही. आणि म्हणून तुम्ही पुतळा छत्रपतींचा उभा करताय, भ्रष्टाचार तुम्ही रस्त्यामध्ये करताय, बावड्याच्या घाट्यामध्ये करताय, सगळीकडे भ्रष्टाचार करताय, पण छत्रपतींच्या पुतळ्यात तरी त्या ठिकाणी भ्रष्टाचार होऊ नये, त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचं निकृष्ट काम होऊ नये. म्हणजे आज सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे ठेकेदार मिळून या जिल्ह्यातल्या राज्यातल्या जनतेच्या पैशाची लूट या निमित्तानं सुरू आहे या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून. आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळा सुद्धा त्या ठिकाणी सोडला जात नाही. आणि म्हणून या सगळ्या लोकांवर ॲक्शन व्हावी, गुन्हा व्हावा आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी संपूर्ण चौकशी व्हावी. तर ही घटना घडल्यानंतर शिवप्रेमी आक्रमक होणं ही काही चुकीचं नाही, कारण हा संताप आहे. पण ज्या तुम्ही घटना मला सांगताय त्याच्याशी मला तो विषय माहिती नाही नेमकं काय घडलं ते. मी आत्ताच या ठिकाणी मालवणमध्ये दाखल झालो. मला कळाल्याच्या नंतर मला एक शिवप्रेमी म्हणून छत्रपतींचा पुतळ्याची अशी विटंबना झाली किंवा अशा पद्धतीने कोसळला म्हटल्याच्या नंतर माझ्यासारख्या शिवप्रेमीला राहवलं नाही आणि म्हणून या ठिकाणी या जागेची पाहणी करणं आणि इथल्या परिस्थितीचा आढावा घेण्याकरता मी आणि तुमच्याशी संवाद करण्याकरता मी आलो. जे काही घडलं असेल, कोणी केलं असेल, म्हणजे त्या ठिकाणी उद्रेक हा होणारच आहे, ॲक्शनवर रिॲक्शन ही होणारच आहे. त्यामुळे आधी छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या पुतळा उभारत असताना याचा विचार का केला गेला नाही प्रशासनानं, अधिकाऱ्यांना, जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे, यांनी त्या ठिकाणी ती जबाबदारी का पार पाडली नाही? त्यामुळे जनतेचा आक्रोश होणं, उद्रेक होणं हे साहजिक आहे. आणि म्हणून याला सार्वजनिक विभाग कार्यकारी अभियंता सर्व गोड मी जबाबदारीने सांगतोय, यांचा ठेकेदार आणि यांचे संगनमत आहे आणि जनतेच्या पैशाची लूट, जनतेच्या पैशाचा भ्रष्टाचार चालू आहे. आणि एवढं दुःख वाटतंय की याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा यांनी सोडलेला नाही. म्हणजे यांच्या भ्रष्टाचाराला नेमकं कुठं भ्रष्टाचार करायचा याला सुद्धा त्यांचं हे राहिलेलं नाही. जिथं मिळेल तिथं त्या ठिकाणी भ्रष्टाचार करावा आणि अशा प्रकारचा समस्त शिवसैनिक शिवप्रेमींचा हा अपमान आहे आणि ही घटना निषेधार्ह आहे. आणि म्हणून शिवसेना ही आक्रमक यामध्ये आहे. अजून आम्ही आंदोलन करू आणि आमची मागणी आहे की लवकरात लवकर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी नव्यानं उभारण्यात यावा आणि त्यावेळी या सगळ्या काळज्या कशा पद्धतीनं जर त्यावेळीच्या परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधलेले गडकोट किल्ले आजही त्या ठिकाणी डौलानं उभे आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा नौदलाच्या वेळी दिनादिनी छत्रपतींचा कार्याचा गौरव म्हणून त्यांचा बांधलेला पुतळा 9 महिन्यामध्ये कोसळतो, याची जबाबदारी कोणाची आहे? कुठल्या बेफिकिरीमध्ये या ठिकाणी अधिकारी आहेत, कुठल्या बेफिकिरीमध्ये शासन वागतंय आणि त्यामुळे उद्रेक हा त्या ठिकाणी होणार आहे. पण तरीसुद्धा आजही आमची भूमिका आहे की या ठिकाणी शिवप्रेमींचा जो संताप आहे याचा आदर शासनानं करावा आणि जबाबदार लोकांवर त्या ठिकाणी कारवाई करावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.